बंधू, अरे बंधू, कुठे गेला? अरे हा बघ.
काय रे, कशाला बोंबालतोस?
अरे ढोलकी साफ करतोस काय?
अरे मग काय, तुमचं काय लक्ष आहे? ढोलक्या भरायला पाहिजेत, काय करायला पाहिजे, तुमच्या पोरांचं लक्ष आहे काय?
जावा तुम्ही, मला वेळ नाही, ढोलक्या भरून आणा.
ढोलक्या भरून आणा म्हणजे तुम्ही नुसतं नाचायला याल, हे ढोलक्या बिलक्या भरायच्या बघणार कोण? जायत ना नाहीसा हो साल्या. काय मंडळी, आता काय बोलायचं या आताच्या पोरांना, सगळं आम्हाला बघायला लागतं. आता काय मला जावं लागणार. चला मी जातो आता ढोलकी भरायला.